नमस्कार, आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या समोर. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये सध्या जो कारभार चालला आहे तो मरगळलेला असा कारभार सुरू आहे. मात्र हा कारभार व्यवस्थित चालावा आणि जिल्हा परिषद अंतर्गत जी काही जनतेची कामं आहेत ती व्यवस्थित पार पडावी यासाठी नव्याने या ठिकाणी आलेले मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे जगदीश खेबुडकर यांनी वेगवेगळी पावले उचललेली आहेत. मात्र यांचा त्रास कर्मचाऱ्यांना होताना दिसू लागला आहे. कर्मचारी वेळेत कामावर येत नाहीत हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या ध्यानात आल्यानंतर त्यांनी तपासणी केली असता काल त्यांनी तपासणी केली आणि काल गुरुवारी तपासणी केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की 6 कर्मचारी हे उशिराने जिल्हा परिषदेमध्ये कामावर रुजू झाले होते. या लेट लतीफांना त्यांनी व्यवस्थित दणका देण्याचं निश्चित केलेलं आहे आणि या 6ही लेट लतीफांना कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. खरं म्हणजे <clears throat> गेली 3 वर्ष जवळजवळ जिल्हा परिषदेवर प्रशासकीय कारभार आहे आणि या प्रशासकीय कारभारामुळे जे कर्मचारी आहेत ह्या कर्मचाऱ्यांवर दबाव असा कोणताच नाही अशी स्थिती निर्माण झालेली आहे. प्रशासक म्हटल्यानंतर प्रशासनाचा जसा प्रशासक अधिकारी असेल, मुख्य अधिकारी, त्याप्रमाणे सगळं प्रशासन चालत असतं. मात्र प्रशासकच जर व्यवस्थित असला तर ते प्रशासन पळायला सुरुवात करतं आणि आता जगदीश खेबुडकर हे प्रशासनामध्ये एकदम कठोर आहेत. या लेट लतीफांवर त्यांनी कारवाई करण्याचं निश्चित केलेलं आहे आणि या सगळ्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत. या नोटिसा बजावल्यानंतर तरी हे सर्व कर्मचारी व्यवस्थित काम करतात का हे आपल्याला पाहावं लागेल. कोकणसाद लाईव्हसाठी लहू माडेश्वर, सिंधुदुर्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.